परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आज इगतपुरी तालुक्यामध्ये राघोजी भांगरे जयंतीनिमित्त चाललेलं आहे. बघू शकता आपली गाडी तयार झालेली आहे आणि आपल्या ने आपण नेहमीच्या ठिकाणी आहो. तर बघू शकता बघू शकता बघू शकता आपण आता डिझेल टाकलेला आहे आणि निघालेला निघालेलो आहो लोकेशनच्या ठिकाणी. तर चला आता पुढे भेटूया. बघू शकता जबरदस्त टर्न. तर बघू शकता आपण शूटिंग तिथून सुरुवात केली त्या रस्त्यापासून. जरा रेस्ट घ्यायला थांबलेलो आहोत. बाकीचे फोटो वगैरे काढतात, बघू शकता आपले, आणि बाकीचे तिकडे पण फोटोशूट करतात. तर चला आता गाडी पण आपली जरा रेस्ट घेते. एकदम टकाटक धुवून आणलेली आहे. जाऊया आता पुढे. चला बघू शकता जबरदस्त असा घाट आहे. लोकेशन बघून घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा घाट कुठला असेल तो.
मुंबई एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटर म्हणजे काहीच नाही ना.
ऐकून शॉर्टकट नाही, शॉर्टकट रे, शॉर्टकट.
हा. काय?
शकता आपण आता वैतरणा धरणाजवळ पोचलेलो आहोत. बघून घ्या धरण, वैतरणा धरण. आपल्याला लोकेशनवर पोचलो आणि लगेच जेवायला दिलंय. तर चला आता आपण पण जेवण करून घेऊ. आपली तयारी झालेली आहे, आता लगेच आपण वाजवायला सुरुवात करू.
आरती पंच प्राणाची माझ्या रघुजी वीराची, आरती पंच प्राणाची माझ्या रघुजी वीराची. माझ्या क्रांती दिसतो चला सह्याद्रीची, माझ्या क्रांती दिसतो चला सह्याद्रीची, वाढेला वाडा माझी, आरती पंच प्राणाची माझ्या रघुजी वीराची, आरती पंच प्राणाची माझ्या रघुजी वीराची. जय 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 रघुजी, जय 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 रघुजी, जय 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 रघुजी, जय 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 रघुजी. तव चरणाने पावन झाली सह्याद्रीची धरा.
पंचप्राणाची माझ्या रघुजी वीराची, आरती पंचप्राणाची माझ्या रघुजी वीराची. जय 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 राघोजी, जय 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 राघोजी, जय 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 राघोजी, जय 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 राघोजी.
आपली ऑर्डर झालेली आहे. आपण ऑर्डर पूर्ण झाली. आता आपल्या सर्व कलाकारांना सत्कार चालू आहे. तर चला बघूया सत्कार आणि आपला ब्लॉग संपूया. तर चला बघूया सत्कार.
मामा मामा
पुश करायचा, पुश फोटो क्लिक करायचा इथं, मग फोटो निघत.
मामा
एक कोण राहिले अजून? ये या बाकी ना अजून.
ये रे
आज आपल्या राघोजी भांगरे जयंतीनिमित्त साई बँड गोल्डन राहणार पेठ खरंच खूप अशी सुंदर वाजवणूक आणि सुंदर गाणं म्हणण्याची कला आज त्यांच्यामध्ये यावत आहे. असंच त्यांचे सहकार्य आपल्या यांच्या पुढं लाभो हीच आपण इच्छा पूर्ण करतो आणि त्याच्या सहर्ष स्वागत करतो.
मंडळी, आपल्याला सांजे सांजेगाव ना सांजेगाव ह्या मंडळाने आपल्याला खूप असं सहकार्य केलं आणि यापुढे पण आपण त्यांनी आमंत्रण दिलं तर येऊ. त्या शेवटला फक्त त्यांना विचारू का गाडी कशी वाजली ते विचारू आणि आपला ब्लॉग संपवू.
गाडी अशी एक नंबर वाजली आहे का विचाराची काही सांगताच येईना आणि पुढची ऑर्डर सुद्धा आता आम्ही तुम्हाला याच मिनिटाला देत आहे.
नक्की नक्की,
त्यामुळं खरंच एक नंबर बँड वाजलाय.
thank you, तुमचा आभार आहे.
Thank you, तुमचा आभार आहे.
आम्हाला चांगलं वाटलं कारण आम्ही हा तुमचा इगतपुरी तालुका ना, इगतपुरी तालुक्यात आमची पहिली ऑर्डर त्र्यंबकेश्वरपर्यंत आम्ही आलो, त्याच्या पुढे अजून कधी आलो नाही, पहिल्यांदा आलो.
हा जे आदिवासी हा खरंच खूप भारी असं वाजवणूक आम्ही कधी पाहिली नाही. खूप छान.
आमची गाडी जी वाज तुमची गाडी जी वाजली ते आमच्या मंडळाला, आमच्या सर्व सदस्यांना खूप चांगल्या प्रकारे आवडली. त्यातील गाणे, गायक तसे इतर सहकारी ते खूप चांगल्या प्रकारे वाजवणं, तसं गाणं म्हणणं हे सर्व प्रकारे आपल्या आदिवासी संस्कृतीवर आणि आपल्या सर्व महापुरुषांच्या याच्यावर गाणे जे होते, त्यामुळे जे आपल्याला ज्या मुलांना, आपले सदस्य, आपल्या गावातले जे मंडळी त्यांना खूप आवडलेले. तसंच श्यामभाऊ जे मंड आपल्या गाडीचे मालक आहे त्यांना आमची अशी इच्छा आहे की त्यांनी पुढची ऑर्डर पण आम्ही त्यांनी आता आमच्याकडून करावी, आम्हाला असं विनंती आहे आमच्याकडे.
तर बघू शकता, आपल्याला पुढच्या वर्षीची आठ नोव्हेंबर ही तारीख आपल्याला त्यांनी पुढच्या वर्षी दि- दिलेली आहे आणि त्यांचा ॲडव्हान्ससुद्धा आता भेटतो. आणि मित्र, आपला ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आता आपला ब्लॉग संपवतो. चला, आता घरी जाऊ.